नमस्कार सर्वांना, पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण एक विशेष पदार्थ बनवणार आहोत. 3.5 शक्तिपीठांपैकी एक शक्तिपीठ म्हणजे रेणुका मातेचं माहूरगडावरचं. आणि माहूरगडावर गेलो की आपल्याला तांबूलची आठवण येते. तांबूल हा प्रसाद म्हणून आपण देवीला अर्पण करत असतो. चला तर मग आज पाहूया देवीला जो आपण तांबूल अर्पण करतो त्याची रेसिपी कशी करायची ते.
तांबूल बनवण्यासाठी आपण इथे असे हे फ्रेश असे विड्याचे पानं घेतलेले आहेत. हे मी छान स्वच्छ धुवून घेतलेले आहेत.
मी 25 पानं घेतलेले आहेत विड्याचे. आणि आता आपण काय करणार आहे तर आपण देठाकडचा भाग आणि खालच्या टोकाकडचा भाग तो कट करून घेणार आहे.
आता तांबूलमध्ये पानांसोबत आपल्याला काय काय लागणार आहे साहित्य ते पाहूया. मी इथे 4 चमचे बडीशोप घेतली आहे. नंतर 4 चमचे मी कोरड्या खोबऱ्याचा खीस करून घेतलेला आहे. नंतर मी इथे 4 चमचे धनाडाळ घेतलेली आहे. नंतर मी इथे थोडी खडी साखर घेतली आहे गोड लागण्यासाठी. नंतर मी इथे थोडीशी सुपारी घेतलेली आहे. हे तुम्ही स्किपही करू शकतात, तुम्हाला आवडत असेल तर टाका, नसेल आवडत तर नका टाकू. नंतर मी इथे 4 लवंग घेतलेले आहे आणि 2 हिरव्या इलायची घेतलेल्या आहेत. त्याचप्रमाणे आपण पानांमध्ये चुना घालणार आहोत, काथा घालणार आहोत आणि हे काश्मीरी सुगंध आहे, ते आपल्याला इझिली मार्केटमध्ये मिळतं, ते घालणार आहोत आपण याच्यामध्ये. चला तर पाहूया याची प्रोसेस कशी. तुम्ही पाहू शकता मी पानाचा वरचं देठ काढून घेतलं आहे आणि खालचा जो शेंडा होता तो कापून घेतलेला आहे. आणि त्याचप्रमाणे मी काय केलं इथे तर मी सर्व पानांना असा थोडा थोडा चुना लावून घेतला आहे, जेणेकरून काय होईल तो चुना छान सुकून जाईल आणि आपला जो तांबूल आहे तो असा आपल्याला कोरडा कोरडा करता येईल. आणि हो, मी याच्या आधी हे पानं छान कोरडे करून घेतले होते. तुम्ही पाहू शकता आपले पानं अगदी कोरडे आहेत. आणि त्यानंतर मी देठ आणि खालचा भाग कट केल्यानंतर मी इथे चुना लावून घेतला आहे. चला आता आपण हे पानं हाताने तोडून घेऊया.
अशाच प्रकारे आपण सर्व पानांना छान कट करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता, आता मी इथे हे पानं हाताने छान बारीक कट करून घेतले आहे. आता सर्वात आधी मी इथे ह्या ज्या इलायची आहेत त्या लवंग टाकून घेते याच्यात. त्यानंतर आपण याच्यामध्ये खडीसाखर टाकून घेणार आहे. नंतर मी याच्यात शोप टाकून घेते आहे. नंतर धना पावडर, धने, नंतर आपण याच्यात धना डाळ टाकून घ्यायची आहे. त्याचप्रमाणे आपण जे खोबरं घेतलेलं आहे, खोबऱ्याचा खीस तो टाकून घ्यायचा आहे. नंतर आपण त्याच्यामध्ये खोबऱ्याचा खीस जो आपण घेतलेला आहे तो टाकून घ्यायचा आहे. आता हे सर्व मिश्रण आपण बारीक करून घ्यायचं आहे. यात मी आपण जो पानं आपण कट करून घेतलेले आहे ते तो थोडे टाकतीये आणि आता आपण हे फिरवून घेऊया मिक्सरमध्ये. आता आपण जे राहिलेले कट केलेले राहिलेले पानं आहे तेही आपण याच्यात टाकून घ्यायचे आहे थोडे थोडे करून. त्याचप्रमाणे मी याच्यात काथा टाकून घेणार आहे थोडा. नंतर मी हा जो काश्मीरी मिठा घेतलेला आहे ते आपण याच्यात टाकून घ्यायचं आहे. याच्यामुळे आपल्या तांबूलला छान सुगंध येतो. अगदी थोडा टाकायचा आहे. आता हे आपण पुन्हा एकदा फिरवून घ्यायचं आहे. आता मी तांबूल मिक्सरमध्ये छान बारीक करून घेतला आहे. आता आपण उघडून पाहूया. असा झालेला आहे आपला तांबूल. आता आपण याला एका ताटात काढून घ्यायचं आहे.
आता मी याच्यामध्ये साधारण 2 चमचे गुलकंद ॲड करून घेणार आहे. आता मी इथे तांबूलमध्ये टाकण्यासाठी 2 चमचे एवढं गुलकंद घेतलेलं आहे. आता मी हे गुलकंद याच्यात ॲड करून घेणार आहे. आता हे आपण पुन्हा एकदा छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि पुन्हा एकदा मिक्सरमधून आपण हे छान फिरवून घ्यायचं आहे. चला आता आपण हे मिक्सरमध्ये फिरवून घेऊया. आता आपण पुन्हा एकदा छान बारीक करून घेतलं आहे ते. आता तुम्ही पाहू शकता किती छान दिसतंय आणि त्याचप्रमाणे त्याचा छान सुगंधही येतोय आणि खायला त्याच्याही पेक्षा हे छान लागणार आहे. आता मी एका ताटात काढून घेते. हा तांबूल साधारण 8 दिवस तुम्ही खाऊ शकता. हा जसाच्या तसा राहतो, अजिबात खराब होत नाही. जर तुम्हाला त्याहीपेक्षा जास्त दिवस टिकवून ठेवायचा असेल तर त्याच्यामध्ये गुलकंद टाकू नका, जेणेकरून तो खूप कोरडा राहील आणि खूप दिवस टिकेल. तुम्ही पाहू शकता आता आपला तांबूल छान रेडी झालेला आहे. देवीचा नैवेद्य तयार झालेला आहे इथे. आता आपण त्याला सर्व करून घेऊया. याच्यामध्ये बोट लावा तांबूलवर, दाबा. आता लाल दाबा, लाल. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे आपल्या छान तांबूल छान बनून रेडी झालेला आहे. खूप टेस्टी लागतो हा प्रसाद आणि तुम्ही नक्की ट्राय करून पहा ही रेसिपी. आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया पुन्हा एकदा नवीन रेसिपीमध्ये. Thank you all.